हाय नमस्कार. चला छान असा रिमझिम रिमझिम हे बघा पाऊस पडतोय थोडा थोडा. आई ना आप्पा आले. आता करायचेत आपल्याला शेवचे लाडू. एक दोन किलो करायच्यात, नाही दोन किलो बेसन पीठ म्हणजे चार किलो करायचे ते, आणि नंतर अजून करायचे. इकडं आपण विलायची सोलली आहे, शुभ्रा काय सोलून देत नव्हती. ह्याच्यात मनुके येतं, अजून थोडी सोलावं लागेल. इकडं आपण फ्रेश ऑइल तापाय ठेवलेलं बघा कसं दिसतंय मस्त. हं कसे छान असं. तिकडं साखर घेतली मोजून, इकडं फ्रेश तेल आणि इकडे बघा हे आपण मळले पीठ, त्याची बनवायची आहेत लाडू आणि ते देऊन ते घरी खायची ऑर्डर इथं. आणि हो हो ही हरभऱ्याची डाळ ही वाळून ठेवली, ती दळून त्याच्या बनवायची अजून अगोदर ती बनवायचं. औरंगाबादला द्यायच्या दोन ताईसाहेबांना आणि मग नंतर ना आज उद्या दोन दिवसात अजून बनवून पाठवून द्यायचं. कारण कसं लक्ष्म्यांची ऑर्डर इथं आज एक तारीख आहे, झाला अजून दहा दिवस राहिले लक्ष्मी यायला. तर तुमची ऑर्डर तुम्हाला दोन दिवस अगोदर मिळतील, दोन ते तीन दिवस, दोन तीन दिवस तुमच्या घरी राहू द्या, पण उशीर व्हायला नको, बरोबर आहे का?
हा.
हम्म नाही तर तुम्ही म्हणायचं कधी यायची कधी यायची, लक्ष्म्या झाल्यानंतर ना जाऊन उपयोग नाही त्याचा.
हं. नाही, त्यांच्या घरी दोन नाही, त्यांच्या घरी चार दिवस जाऊन राहून दे.
म्हणून आम्ही हो आईचं तीच म्हणणं आहे, कसं तुमच्या घरी चार दिवस राहू दे त्याला काहीच होत नाही, महिना महिना प्रोडक्ट आमचे हाय असे राहतात राहतात काय, कारण की ते फ्रेश तेलातले असतात.
हा.
आणि आम्ही तुम्ही ऑर्डर टाकल्यानंतर ना लगेच दोन दिवसात बनवून तुम्हाला कुरिअर करतो. आता आम्ही ठरवलंय की सकाळनं दिवसभर बनवायचं आणि संध्याकाळी कुरिअर करून म्हणजे कुरिअर करायचं एक चार वाजता, म्हणजे तुमच्या घरी उद्या परवा मिळतील आणि तुमच्या घरी नंतर ना महिनाभर राहतील ते प्रोडक्ट हाय असे. त्याच्यामुळे चाललंय तसंच बनवायचं. आणि ते बाहेर गेल्यामुळं आज जरा उशीर झाला, सात वाजल्यात, पण होईल आता. शेव बनवून घ्यायची, चुरायची, नंतर ना पाक करून आपला. कुठं चालली? रक्षाबंधन झालं की झालं. तू कुठं चालली राखी घेऊन? हम्म इकडं बघ, इकडून, हा इकडून बघ इकडं. चला शुभ्रा चालली घरात. शुभ्राला आता टीव्हीच्या घरात ठेवायचं, मग ही शेव पाडत्यात, आई भरून देतात आणि मी चुरती. असं आमच्या तिघांचं तो कंटेन बसलेला आहे करायचं. मग नंतर ना ते झाल्यानंतर ना लाडू बांधायचे, मग आई घेतात शुभ्राला.
तर असेच तुम्हाला फ्रेश प्रोडक्ट बनवून भे घ्यायचे असतील तर आपल्याकडे भेटतील. ऑर्डर टाकल्यानंतर ना आपण बनवतो आणि तुम्हाला देतो. तुम्ही आज ऑर्डर टाकली, आमच्याकडे आज सामान अवेलेबल असलं तर आम्ही ते तुम्ही सकाळी ऑर्डर टाकली तर दुपारी संध्याकाळी बनवून उद्या कुरिअर करतो, किंवा आज संध्याकाळी ऑर्डर टाकली तर उद्या दिवसभरात बनवून उद्या कुरिअर करतो आणि मग ते तुम्हाला मिळून जातं. ऑर्डर टाकल्यानंतर ना दोन दिवसांनी कुरिअर केलं जातं, मग तुम्हाला मिळलं जातं. त्याच्यामध्ये शनिवार रविवार आल्यावरती कुरिअर म्हणजे रविवारचं बंद असतं, शनिवारी असं चालू. तर असू द्या, ज्यांनी ज्यांनी गौरायांसाठी ऑर्डर टाकल्यात, गणपतीसाठी ऑर्डर टाकल्यात त्यांच्या ऑर्डर तुम्हाला गौराया सोमवारी, सोमवार मंगळवार आहेत बहुतेक दहा तारखेला, आणि तुमचे तुम्हाला एक गुरुवार शुक्रवारच मिळून जातील. दोन दोन तीन दिवस तुमच्या घरी अगोदर असू द्या. काय झोपायचं, काय झोपायचं? शुभ्राला आले झोप आले का? दुपारी खूप उशीर झोपली तरी ती, रोज नाही झोपत पण आज झोपली होती. काय जातो आपणकड चालायला शिकले मस्त असं चालते. शूज आणले तिला, वाजतेत ते चिमणीसारखं चिव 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 वाजतेत ना. स्वयंपाक आम्हाला अजून बनवायच्यात, भाकरी भाजी. अगोदर म्हणलं शेवचे लाडू करून थंड करायला ठेवायचे, म्हणजे तोपर्यंत स्वयंपाक करूस तर आपल्या समोर थंड होतात. नंतर ना झाकून रात्रभर थंड करायचे आणि मग उद्या डब्यात भरायचे तरी चालतं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि ज्यांना कोणाला खरंच घ्यायचे असतील ना फ्रेश प्रोडक्ट त्यांनी घेऊ शकता. तुम्ही आता घेऊन टेस्ट करू शकता आणि दिवाळीसाठी पण ऑर्डर तुम्ही नंतर न टाकू शकता. आपल्याकडे शेंगदाणा लाडू भेटतात, ते पण तुम्ही घटात घेऊ शकता. एक किलो दोन किलो घेतले ना तरी तुम्हाला अख्खे नऊ दिवस नवरत्न पाच दिवस खूप झाले, भरपूर हे होतात. तर घेऊन बघा, अगोदर टेस्ट बघा घेऊन, आवडली तर नंतर न ऑर्डर टाकायला. कारण की बऱ्याच ताईसाहेब आहेत की त्यांनी अगोदर घेतले, त्या म्हणले आता आमची दिवाळीला ऑर्डर ताई तुमच्याकडं कन्फर्म. आणि ज्यांनी अगोदर घेतलं होतं त्यांनी पण महालक्ष्म्यांसाठी आपल्याला ऑर्डर टाकलेली आहे. आपली तीच ऑर्डर ह्या दोन चार दिवसात बनवायचं चालू आहे. एक दोन तीन चार असं तारखेपर्यंत बनवायची, कुरिअर करायची आणि मग नंतर ना तुमची तुम्हाला देऊन टाकायची. तर काळजी नका करू कोणीच, आणि तुमची तुम्हाला ऑर्डर भेटेल. आणि बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. हलवते या. चला हे बघा, असा आपण मस्त असा छानपैकी पाक घेतो शेवच्या लाडूसाठी. ही चाललाय पाक, ह्याच्यात साखर टाकून ती चांगली हलवून हलवून विरघळावायची. मोबाईलला वाफ लागती जवळ नेले की. हे बघा.
छान असं शेव चुरून त्याच्यात टाकलंय मनुका. आता तळलेली काढलेली नाही काढली कारण की शुभ्रा रडत होती आणि उरकायचं होतं होय, त्याच्यामुळे ही शेव काय नाही बेसन पीठ मळलं आईंनी, आळणीच असतं बेसन पीठ ह्याचं. छान असं घट्ट कणकीसारखं ती जी शेव बनवून घेतली, शेव चुरली छान अशी हाताने, त्याच्यात मनुके टाकल्या तर ती विलायची कुटून टाकायची. अशी मस्त हे बघा विलायची पावडर करून टाकायची, म्हणजे विलायचीचा एक वास आणि फ्लेवर येतो. कसं वाटतंय आपली अगं शेवचे लाडू. शेवचे लाडू करायचं चाललंय. शेव इकडं हलवायची. किती वेळ लागतो ह्याला? खूप उशीर लागतो, अर्धा तास लागत असेल, अर्धा पाऊण तास लागतो पाक येण्यासाठी.
अर्धा पाऊण तास लागतो पाक.
मग तो पाक आल्यावरती तुम्हाला प्रोसेस सांगते. शेवचं म्हणजे बेसन पे घरी डाळ असते आमची, म्हणजे घरची डाळ, ती वाळवायची छान अशी, ती दळायची. मग ते पीठ चाळणीने छान असं चाळून घ्यायचं. चाळल्यानंतर न त्याचं पीठ मळायचं, हाय असंच पीठ मळायचं, मीठ वगैरे टाकायचं नाही काय, चाळणीच पीठ असतं त्याचं. आणि शेव पाडून घ्यायची त्याची तेलात फ्रेश ऑइलमध्ये. आणि त्या तेलात शेव पाडली ती काढायची, गरम गरमच चुरून घ्यायची आणि मनुके विलायची टाकून असं छान हलवायचं. आणि मग ही पाक आला की ती ह्याच्यात टाकायचं, हलवायचं, थोडं थंड करायचं आणि लाडू बांधायचे. अशा पद्धतीचे आपले शेवचे लाडू आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचेत ना त्यांना फ्रेश असे फ्रेश तेलातले भेटतील. तुम्हाला तेल पण दाखवते. हो का, ह्यात आपण शेव काढली आहे. मी अगोदरच्या व्हिडिओत तेल पण दाखवलं होतं. ही अशी झाली आपली शेव, म्हणजे तेल तेल का म्हणजे शेव काढल्यानंतर सुद्धा तेल बघा किती फ्रेश वाटतंय. हे बघा क्लीन कसं स्वच्छ. तर असू द्या, येईल तुम्हाला थोडा थोडा छान असा व्हिडिओ शेवचे लाडू कसे बनलेत. आणि ही ऑर्डर आपल्या लक्ष्म्यांसाठी आपण घेतलेली आहे, ती पण तुम्हाला माहिती आहे. लक्ष्म्यांसाठी ऑर्डर टाकू शकता, तरी तुम्ही आता अजून टाकू शकता, तुम्हाला बनवून भेटतील. अजून दहा दिवस टाईम आहे. चला हे बघा केलं मस्त असं मिक्स, हे असं हलवायला लागतं छानपैकी.
हॅलो काय
आपा धरा हिला मला ये ना घ्यायला.
दोन्ही आवाज.
तोपर्यंत हे बघा मी भांडी आणली घासून चकाचक. इकडं आपलं शिजतंय वांग. उशीर झाला आज, चिपळी गुमली होती ती हुडकून आणली. चला हे बघा कसं वाटतं हे थोडं थंड झाले की लाडू बांधायचे, सुकवायचे आणि मस्त असे आपले शेवचे लाडू तयार. घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचे ना त्यांनी टाका ऑर्डर. आता आई शेवचे लाडू आज कराय आपल्याला वाजायचे अकरा बारा, उद्याच्याला करायचे तर आपल्याला कापण्या. मस्त अशा खसखसचे गूळ टाकून कापण्या बनवायच्यात आणि अजून शेंगदाण्याचे लाडू बनवायचे एक किलो. आता हे लाडू बनवतानाच ऑर्डर आली ती ती पण द्यायची बनवून. तर येईल तुम्हाला कापण्यांचा पण व्हिडिओ.
चला हे बघा, अशा पद्धतीचे आपले मस्त असे शेवचे लाडू बनवून तयार आहेत. अजून राहिलेत दोन तीन पाच सहा होत्याला अजून, ते चालल्यात बनवायचं. म्हणलं बनवता बनवता तुम्हाला व्हिडिओ दाखवा. असे असतात लाडू आणि हे आज बनवून उद्या लगेच तुम्हाला कुरिअर केलं जातं, परवा दिवशी तुम्हाला लगेच येऊन जातात. असे सॉफ्ट असे. तर घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचं आहे ना त्यांनी घेऊ शक घेऊ शकता आपल्याकडून असे मस्त शेवचे लाडू फ्रेश. तुम्ही ऑर्डर टाकली ना की लगेचच फ्रेश बनवून भेटतील. नंतर तुमच्या घरी आल्यानंतर ना तुम्ही महिनाभर खाऊ शकता. असं खराब वगैरे काही होत नाही अजिबात, महिना महिना टिकतं. कसं ऑइल आपण चांगलं वापरलं, स्वच्छता त्याला केली ना तर ते प्रोडक्ट किती पण दिवस टिकतात. त्या पद्धतीचंच आहे आपलं घरगुती पद्धतीचं, ते चाललंय बनवायचं. झालं तेवढं झालं की अजून आम्हाला जेवण करायचंय. भाजी बनवली पण म्हणलं अगोदर कसं शेवचे लाडू बनवून घ्यावं. तर शेवचे लाडू बनवायला आणि चिवडा बनवायला जरा उशीर लागतो. प्रत्येक गोष्टीत कष्ट तर असतंच, पण हे दोन प्रोडक्ट बनवायला जरा अजून उशीर लागतो. रव्याचे लाडू पण तुपात भरपूर तूप टाकून रवा भाजायला पण उशीर लागतो. शंकरपाळ्याला पण तसंच पीठ मळू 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 घ्यायचं असतं. सगळे प्रोडक्ट आहेत ना ते सगळे छान आहेत, टेस्टी प्रोडक्ट आहेत, तुम्ही घेऊ शकता. आणि ताट बघा कसे वाटतात लक्ष्म्यांसाठी, कसं वाटतंय तुम्हाला सांगा. छान असे. आता हे खूप मोठी मोठी ताट आहेत, लक्ष्मण पुढं काय एवढी जागा नसते, तुम्ही छोटे छोटे ताटं मांडू शकता. एवढे लाडू दोन ताटामध्ये मांडू शकता. असे कसे वाटतात असं आम्ही लायल्याचे म्हणून तर मांडून दाखवले तुम्हाला. उद्या कापण्या करायच्या, ती कापण्या पण मी तुम्हाला अशा छान प्ले ताटात मांडून दाखवते की कापण्या पण कशा दिसतील आपल्या खसखस लावलेल्या. गोल डेकोरेट केलं ना खूप छान दिसतं. तर त्याच्यासाठीच म्हणलं अजून आपल्याकडे आज एक तारीख आहे, गौराई यायच्या दहा तारखेला, अजून तुमच्याकडे दहा दिवस टाईम आहे. तुम्ही ऑर्डर हा व्हिडिओ बघून ऑर्डर टाकली ना तरी तुम्हाला बनवून भेटेल. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.